नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या प्राईम टाईम मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत.
हनुमान चालिसा भारतात नाही तर पाकिस्तानात म्हणायचे का, असा सवाल राज्याचे उपमुख्यमंत्री आणि भाजपा नेते देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना केला. तर हनुमान चालिसा म्हटल्यानं जेलमध्ये गेलेली एक तरी व्यक्ती दाखवा, असं वक्तव्य म्हणत हनुमान चालिसा प्रकरणावरून देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर हल्लाबोल केला. अशी एक तरी व्यक्ती दाखवा जिनं हनुमान चालिसा म्हटलं आणि त्याला चौदा दिवस जेलमध्ये जावं लागलं. त्यामुळे महाविकास आघाडीला आणि उद्धव ठाकरे यांना एक सवाल करायचा आहे. हनुमान चालिसा भारतात नाही तर काय पाकिस्तानात म्हणायचे का, असं वक्तव्य करत देवेंद्र फडणवीस यांनी थेट उद्धव ठाकरे यांना सवाल केला. अमरावती लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार नवनीत राणा आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार, भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे उपस्थित होते. नवनीत राणांच्या नामांकन रॅलीच्या आधी दसरा मैदानात महायुतीची जाहीर सभा पार पडली. यावेळी आमदार रवी राणा यांना भाषणात आमदार बच्चू कडू यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. आमचा एक मित्र देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा उपयोग करून घेतात, असे रवी राणा यांनी म्हटलं. तर रवी राणांचं भाषण सुरू असताना भाषण ऐकून नवनीत राणा यांना अश्रू अनावर झाले. महाराष्ट्रातील तापमानात वेगाने बदल होत आहेत. मुंबई, पालघरसह कोकणाच्या तापमानात वाढ होण्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. मुंबई शहरासह रायगड, ठाणे, पालघरमध्ये हवेतील आर्द्रता वाढणार आहे. त्याचा परिणाम होऊन या भागातील उकाडा वाढणार आहे. तसेच विदर्भातील यवतमाळ, अकोला, चंद्रपुरात पुढील तीन दिवस उष्णतेची लाट येणार आहे, असे हवामान विभागाने म्हटलं आहे. यामुळे नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन केलं आहे. दुपारी काम नसताना घराबाहेर पडू नये, सतत पाणी पिणे, त्रास वाटल्यास त्वरित डॉक्टरांकडे जावे, असे आवाहन आरोग्य विभागाने केलं आहे. सिक्स फोर आणि फोर सिक्स, दोनशेपेक्षा जास्त स्ट्राईक रेट आणि फक्त एकोणतीस चेंडूत कुठल्या नाबाद एकसष्ट धावा, हे आकडे त्या फलंदाजाचे आहेत ज्याने अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियममध्ये गुजरात टायटन्सच्या तोंडातून विजयाचा घास हिरावला. आम्ही बोलतोय शशांक सिंगबद्दल, जो पंजाबच्या विजयाचा खरा किंग ठरला. शशांक सिंगने आपल्या तुफानी बॅटिंगच्या बळावर पंजाब किंग्सला गुजरात टायटन्सवर तीन विकेटने विजय मिळवून दिला. पंजाबसमोर विजयासाठी दोनशे धावांचं टार्गेट होतं. शशांकच्या हिटिंगमुळे पंजाबच्या टीमने एक चेंडू राखून विजय मिळवला. या शानदार इनिंगसाठी शशांक सिंगला प्लेअर ऑफ the मॅचचा पुरस्कार मिळाला. या इनिंगमुळे त्याच्या जुन्या टीमबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.